उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाबाबतची. उद्या त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त संपूर्ण वांद्रे पूर्व परिसरात शुभेच्छांची पोस्टर्स लागलीत. गेल्या अनेक महिन्यांपासून Matoshree च्या समोरचा पोस्टर देखील बदललंय. यात महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारा मराठी माणसाच्या हक्काचं ठिकाण असा आशय देखील लिहिलाय. या सगळ्या पोस्टर्स बाबत आपल्याला माहिती देतात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर.
प्रमुख Uddhav Thackeray यांचा सत्तावीस जुलै रोजी वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं वांद्रे पूर्वचा संपूर्ण परिसर हा पोस्टरनी सजलेला पाहायला मिळतोय. पोस्टरच्या माध्यमातून या ठिकाणी Uddhav Thackeray यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. खास करून जर आपण पाहिलं तर Matoshree च्या अगदी समोरचा हा पोस्टर या ठिकाणी बदलण्यात आलेला आहे. या पोस्टरवर महाराष्ट्राचं स्वाभिमान जपणारं मराठी माणसाच्या हक्काचं ठिकाण असा उल्लेख खरं तर या पोस्टरच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आपण बघतोय की पोस्टरवर Uddhav Thackeray यांच्या समोर समस्त सर्वसामान्य नागरिकांचे फोटो देखील लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बघतोय की शिवसेना भवनचा पोस्टर देखील लावण्यात आलेला आहे. आपण बघतोय की खास करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना हिंदुत्वाचा देखील उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आम्हाला गर्व हिंदुत्वाचा असा आशय या ठिकाणी पोस्टरच्या मार्फत लिहिण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीनुसार वाढदिवसाच्या दिवशी अगदी कट्टर विरोधक जरी असला तरी ते शुभेच्छा देताना बघायला मिळतात. त्यामुळे Uddhav Thackeray यांना आणखीन कोण कोण शुभेच्छा देणार आणि या शुभेच्छांच्या माध्यमातून कुठली समीकरणं जमणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन अरविंद वैदेही काणेकर, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.